नमस्कार. आता प्रिया घरात बसलेली असते आणि ती विचार करत असते, अर्जुन आणि सायलीचा संसार सुखाचा चालला असणार, पण त्यांचा संसार सुखाचा चाललेला मला काही बघवणार नाही. काहीतरी केलं पाहिजे आणि अर्जुन सायलीचा संसार सुखाचा नाही होईल अशी योजना आता मला आखलीच पाहिजे. त्यासाठी मला ना काहीही करून सुभेदारांच्या घरात शिरावं लागेल. आता सुभेदारांच्या घरात मी कसं शिरायचं? अर्जुनने तर सायलीसोबत लग्न केलं आहे. अर्जुनचा तर आता इथं विषयच संपलेला आहे. आता उरला अश्विन. अश्विनला काहीही करून मला आता जाळ्यात ओढावं लागणार आहे. अश्विन बरोबरच मला लग्न करावं लागणार आहे. तेव्हाच मी सुभेदारांची सून म्हणून आता सुभेदारांच्या घरात जाऊ शकते. आणि एकदा का सुभेदारांच्या घरात गेली की मी त्यांच्या पहिल्यापासूनच गुडबुकमध्ये आहेच. त्यानंतर सायली, सायली ही माझ्यासमोर असणार आहे. मग मी सायलीने अर्जुनचा बरोबर काटा काढू शकते. सायली आणि अर्जुनपेक्षा मला नक्कीच तिथे जास्त महत्त्व दिलं जाईल, कारण मी त्यांच्या पहिल्यापासून गुडबुकमध्ये आहे. सायली ही गुडबुकमध्ये नसल्यामुळे तिला कसा त्रास द्यायचा ह्याच्या मी मस्त मस्त योजना आखू शकते. असा विचार करून प्रिया आता येड्यासारखी हसत असते. तिला आता असं वाटतच असतं की आता ती सुभेदारांची सून होणारच आहे. तर इकडे अश्विन हा हॉस्पिटलमध्ये शिरलेला असतो. अश्विन हा हॉस्पिटलमध्ये शिरलेला असतो, पण त्याला सारखी सारखी प्रियाची म्हणजे तन्वीची आठवण येत असते. तो मनात म्हणत असतो, काय बोलायचं, माझ्या दादाने त्या तन्वीला किती त्रास दिला. पहिलं लग्न ठरलं त्यावेळेला सुद्धा त्याने तिला झिडकारलं. आता दुसरं लग्न ठरलं तन्वीसोबत, त्यावेळेला इतकं सगळं झालं. आता लग्नाच्या ऐन मोमेंटला त्याने तिला झिडकारलं. तन्वीला किती वाईट वाटलं असेल. अरे तन्वी एवढी चांगली मुलगी होती आणि तो त्या सायलीच्या बाजूने राहिला. तो सायलीसोबतच लग्न केलं त्याने. काय करायचं दादाला, आता काय बोलायचं मी. मला ना सारखी सारखी तन्वीची आठवण येते. तन्वीवर आपल्या घरातून किती अन्याय झाला आहे हे सारखं सारखं आता अश्विनला आठवत असतं. अश्विन मनात विचार करत असतो, काय करू शकतो आपण तन्वीसाठी, आपल्याला तन्वीसाठी काहीतरी केलं पाहिजे. किती दुःखात असेल तन्वी, असा अश्विन विचार करत असतो. तर इकडे सायली ही किचनमध्ये जेवण करत असते आणि ती खूप खुश असते, कारण आता अर्जुनला मधुभाऊंनी केस दिलेली असते आणि अर्जुनने चांगला युक्तिवाद करून आता साक्षीला जेलमध्ये टाकलेलं असतं. साक्षी तीन महिन्यासाठी जेलमध्ये गेलेली असते. ते ऐकल्यावर आता सायली जामच खुश झालेली असते. सायली खुशीमध्ये गाणी गात असते आणि मस्तपैकी जेवण गा बनवत असते. सायली जेवण बनवत असते तेवढ्यात तिथे कल्पना येते. कल्पना बघते बघते तर काय, आज सायलीचा मूड खूपच छान आहे. ती गाणी गात मस्त जेवण बनवत आहे. हे बघून आता कल्पनाला थोडं वाईटच वाटतं. कल्पनाच्या अंगाची आता जळजळ होते. कल्पना म्हणते, आमचं जीणं हराम करून ठेवलं या मुलीने, आमच्या मुलाला आमच्यापासून तोडलंय आणि ही मुलगी एकदम खुशीत जेवण करते, गाणी गाते, कसला आनंद झाला हिला एवढा.
पण कल्पना काही सायलीला विचारू शकत नसते, कारण सायलीजवळ कल्पनाने न बोलण्याचाच पण घेतलेला असतो. आता कल्पना तिथनं निघून जाते. आता इकडे अश्विन खूपच विचार करत असतो की आता काय करू. अश्विनला खूपच टेन्शन आलेलं असतं. टेन्शनमध्येच अश्विन आता दारू पितो. अश्विनने दारू प्यायलेली असते. अश्विन डुलत डुलत आपल्या घरी येतो. अश्विन डुलत डुलत सुभेदारांच्या घरात शिरतो. बघतो तर काय, समोर सगळेच सुभेदार बसलेले असतात. अश्विनला डुलत डुलत येताना बघून अर्जुनला खूपच राग येतो. अर्जुन आता अश्विनच्या जवळ जातो आणि अश्विनला म्हणतो, काय अश्विन, तू दारू पिऊन आलायस घरी? तुझी हिंमत कशी झाली आपल्या घरात दारू पिऊन यायची आणि तू दारू पितोस? अरे डॉक्टर आहेस ना तू? असं बोलून आता अर्जुन अश्विनच्या खाडकन कानाखाली मारणार तेवढ्यात प्रताप अर्जुनचा हात पकडतो आणि म्हणतो, एक मिनिट अर्जुन, तू त्याला मारायची काही गरज नाही, त्याचा बाप आहे इथे, तो बघेल. आणि आता प्रताप अश्विनला जवळ घेतो आणि म्हणतो, अश्विन सांग मला, सांग नक्की काय झालंय, तू का दारू प्यायला आहेस? त्यावेळी अश्विन हा झिंगलेला असतो, त्याला काय बोलायचं तेच कळत नसतं. अश्विन काहीच बोलत नाही. प्रताप म्हणतो, अरे अश्विन काय झालं सांग, तू अजूनपर्यंत कधीही दारू न पिणारा मुलगा आज दारू पिऊन आलायस, कसलं टेन्शन आहे का तुला, काही प्रॉब्लेम आहे का, सांग, मी दूर करेन. पण अश्विन काहीच बोलत नसतो. आता अर्जुनला वाईट वाटतं. अर्जुन अश्विनला पकडतो आणि अश्विनच्या रूममध्ये नेऊन झोपवतो आणि म्हणतो, आता आराम कर, शुद्धीत आलास की बोलू आपण. असं बोलून अर्जुन आता तिथनं निघून जातो. अर्जुनला सुद्धा टेन्शन आलेलं असतं की अश्विनीला नेमकं कसलं टेन्शन आलं आहे आणि तो एवढ्या टेन्शनमध्ये दारू पिऊन घरी आला आहे. आपल्या घरात दारू प्यायलेलं कोणी चालत नाही हे माहिती असून सुद्धा अश्विन दारू पिऊन येतो आणि तो माझा लहान भाऊ आहे, त्याने दारू प्यायलेलं मला सुद्धा चालणार नाही, असा अर्जुन मनातल्या मनात विचार करत असतो. आता अर्जुन अश्विनला त्या दुःखातून कसं बाहेर काढेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.